तीन टाळ्यांनी स्वागत. स्वागतम. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै की स्वामी शुकदास महाराज की. नमः पार्वती पतये. हर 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 महादेव. सीताकांत स्मरण महारुद्र महाराज की, स्वामी शुकदास महाराज की. हरे राम हरे राम.
आणि इथं मुलींचं हॉस्टेल आहे, 500 मुली राहतात. आणि मुलींच्या हाताने महाराजांनी
वा
कोणत्या जाती धर्माच्या माणसाने इथे सहभागी होता येईल, काम करू लागतं म्हणजे संस्थेचं काम.
वा. आता जे बॅनर असते आपलं पॉम्पलेट, त्याच्यावर एक फोटो असतो ना यांचा, मग हे
बस. हा हा, हे हे असं. हां हां, महाराज आता 7 वर्ष झाले समाधीस्थ झाले. त्यांचं ते स्मारक सुरू आहे समोर मंदिर.
अरे बाप,
हां, इथं झोपायचे ते एक घोंगडी आणि त्याच्यावर बेडशीट आणि त्यांची औषधं तिकडनं पडलेली असायची.
हां
या MR लोक यायची, ते शॅम्पल द्यायची, ते इथं पडलेले असायचे, ते लोकांना सोमवारी वाटून द्यायची.
बरं.
बसा ना 2 मिनिट.
त्यांचा फोटो पाहिलेला आहे मी तेव्हा,
हो हो,
त्या मूर्तीत समजा
तर मला काय वाटलं होतं आता हे हेच मेन आहेत आणखी बी.
मालपाणी नाही नाही, हे त्यांनी सगळं निर्माण केलेलं
नाही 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 मालपाणी
हो हो.
आहे.
आणि तो माणूस अध्यक्ष संन्यासी,
अरे बाबा,
तो आता तो जर अध्यक्ष पाहिला की नाही, ते फक्त आज सॅलरी संस्थेला सगळी दिली त्यांनी आतापर्यंत.
त्यांनी सगळी सॅलरी संस्था दिली.
मी काय सांगतो, त्यांच्या अंगात कधीच कपडा नसते, म्हणजे बन्यान फक्त आणि धोतर आणि एक फाटलेली चप्पल. त्यांना एक किती पण देतील, घेत नाही, असून जेवत नाही, उभ्यानं
बसून जेवत नाहीत.
ते अजूनही एका वाटीतच जेवतात.
एका वाटे असा माणूस.
आणि जोपर्यंत हेडमास्तर होते तोपर्यंत ते हॉस्टेलच्या मुलांसोबत मध्ये ते आणि रात्रंदिवस काम करायचे. त्यांचं शिक्षण मराठी चौथा वर्ग, पण त्यांनी ॲलोपॅथीची प्रॅक्टिस केली.
हां
खाली डॉक्टर सही करायची. तर त्यांनी 1 कोटीच्या जवळपास पेशंट तपासले.
ठीक आहे, खूप लांबून पेशंट यायचे.
रात्र 2 ते 3 घंटे झोपायचे ते.
नाही, मला असं वाटलं होतं आता आम्ही निघलो ना तिथे पॉम्पलेट पाहिलं होतं मी.
मग गाडी नाही आता आश्रम होता.
एकदा माहिती पुस्तक दाखवावी.
हो.
तेव्हा ती
याच्यामध्ये ह्या आश्रमाची माहिती आहे. हे एकदम गावात सुरुवातीचं मंदिर, नंतर एक असं कौलाचा आश्रम केला होता. हे लहान मुलांचं एक भजनी मंडळ तयार केली. गावाची स्वच्छता, लोकांना आरोग्याचं महत्त्व समजावून सांगण्याचं सुरुवात केली. एका झाडाखाली ते ध्यान करत होते. आणि हे प्रार्थना मंडळ वगैरे तयार केलं होतं. गावगाव जाऊन लोकांना भेटायचं. इथं सुरुवातीच्या इमारतीचं भूमिपूजन कलेक्टरने केलं होतं. डॉक्टरांना बोलवून पेशंट पाहायचे, ते बाजूला बसायचे आणि मग त्यांनी सुरू केलं ते. एकदा फॅनचं बटन दाबून द्या. इकडच्या बाजूला मागं बनवायचं जसं ते मोठं तलाव.
बरोबर.
म्हणजे महाराज म्हणत की बुवा 70-80च्या पुढच्यांना मोठमोठे कॉलेजेस, शाळा आहेत. जे ॲव्हरेज आहे 40 ते 70.
आता याला फीस कशी काय?
ते जे ग्रँटेड शाळा आहे त्याला फी नाही.
ट्युशन.
ना तर.
असं आहे? तर हे आपल्या यात्रेच्या वेळेस ते महाप्रसाद असतात, 40 एकरात ती महापंगत असते आणि हे ट्रॅक्टर चालतात मधून, ते प्रसाद वितरित करतात.
हो.
पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांति.